नमस्कार, मी स्नेहल, Snehals Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण एक वेगळ्या प्रकारचा ढोकळा बघणार आहोत, तांदूळ आणि रव्याचा ढोकळा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. रवा ढोकळा करण्यासाठी इथे एक कप तांदूळ घेतलेला आहे, एक वाटी एवढं. ते भिजत घालायचं आहे पाच ते दहा मिनिटं. तांदूळ भिजलेले आहेत, ते वाटून घेऊयात मिक्सरमध्ये. यानंतर इथे अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवाही वापरू शकता. अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे स्मूथ असं बॅटर तयार केलेलं आहे. ते एका पातेल्यात ओतून घेऊयात. झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटं याला रेस्ट करून द्यायचं आहे, जेणेकरून आपलं बॅटर खूप छान पद्धतीने तयार होईल. या बॅटरमध्ये घालण्यासाठी एक पाव चमचा जिरं घेतलेला आहे, पिठी साखर घेतलेली आहे एक चमचा. पिठी साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे, घातली तरी चालेल, नाही घातली तरीही चालेल. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर पूर्ण बॅटर छान ढवळून घ्यायचं आहे. इनो घ्यायचा आहे. इनोच्या ऐवजी तुम्ही खायचा सोडा किंवा बेकिंग सोडाही वापरू शकता. इनोला ॲक्टिवेट करण्यासाठी यात एक चमचा पाणी घातलेलं आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये पूर्ण फेटून घ्यायचं आहे. बघू शकता एकाच डायरेक्शनमध्ये ढवळून इनो छान ॲक्टिवेट झालेला आहे. त्यावर बुडबुडे तयार झालेले आहेत. बॅटर तयार झालेलं आहे ढोकळ्याचं. इथे एक ताट घेतलेलं आहे, ताटात बटर पेपर घेतलेला आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही तेलाचा इथे वापर करू शकता. थोडंसं तेल घेऊन ताटाला लावायचं आहे, जेणेकरून ढोकळा चिकटू नये. इथे थोडंसं तेल घेतलेलं आहे, ते ताटाला लावलेलं आहे. कढई घेतलेली आहे, त्यात रिंग घेऊन पाणी ठेवलेलं आहे ढोकळा शिजण्यासाठी. चांगली उकळी आलेली आहे पाण्यालाही. या ताटात बॅटर ओतून घेऊयात ढोकळ्याचं. ताटात बॅटर ओतून कढईत ताट ठेवलेलं आहे. आता त्यावर थोडीशी लाल मिर्च पावडर टाकायची आहे, जेणेकरून खूप छान दिसतो ढोकळा. एकदा नक्की ट्राय करून बघा. यावर झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर ढोकळा शिजवून द्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता टूथपिकचा वापर करून ढोकळा शिजला आहे की नाही ते तुम्ही इथे बघू शकता. जर टूथपिकला काहीच नाही लागलं तर इथे ढोकळा शिजलेला आहे.
याचे चौकोनी तुकडे करून घेऊया. ज्या पद्धतीने ढोकळा असतो त्या पद्धतीनेच त्या आकाराचे तुकडे करून घ्यायचे आहेत. ती ढोकळ्यावर फोडणी देण्यासाठी एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. तेल गरम झालं की त्यात मोहरी घातली, हिरवी मिरची उभी चिरून घातलेली आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. ती फोडणी मस्त अशी ढोकळ्यावर ओतायची आहे. खूप छान असा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, नक्की ट्राय करून बघा. खूप सोपी पद्धत आहे. तांदूळ आणि रव्याचा ढोकळा कसा वाटला ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही रेसिपी आवडली असेल तर LIKE, SHARE, SUBSCRIBE करायला विसरू नका. भेटू अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.